चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या चालूबद्दल सांगणार आहे व आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस त्या तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 9 जुलैपर्यंत अतिशय मुसळधार पाऊस पडणार आहे आणि 9 जुलैनंतर ऑरेंज अलर्ट आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे हा महिना तरी भरपूर पावसाचा आहे मित्रांनो. या दृष्टिकोनातून सर्वांनी आपापल्या परीने आपापलं नियोजन करा मित्रांनो. ठीक आहे, 9 जुलैपर्यंत महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, तरी शेतकऱ्यांनी त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने नियोजन करा. ठीक आहे, कारण 9 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे आणि 9 जुलैच्या नंतर पासून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे पाऊस हा कंटिन्यू राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले पूर्ण जिल्हे जसे की जळगाव, बुलढाणा, त्याचबरोबर संपूर्ण मराठवाडा आला, कोकण आला, विदर्भ आला, खानदेश आला, संपूर्ण महाराष्ट्र आला त्याच्यामध्ये. ठीक आहे, तरी मित्रांनो सर्वांनी त्या दृष्टिकोनातून नियोजन करा. ही जी माहिती आहे ही मी मनाने सांगत नाही आहे मित्रांनो, ही माहिती हवामान खात्याने सांगितलेली आहे आणि हीच माहिती मी तुमच्यासमोर उपस्थित करत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची माहिती होती. जरी तुमच्या ओळखीचे कुठले शेतकरी मित्र असतील तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ पाठवू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जे गव्हर्नमेंट स्कीम असतात, ज्या सरकारी योजना असतात त्याची माहिती सांगितली जातात, त्याचे व्हिडिओ असतात. शासन तुमच्यासाठी करोडो रुपयाच्या योजना राबवते, तुमच्यासाठी पैसा खर्च करते. विविध योजनांच्या माध्यमातून तुम्हाला पैसा मिळतो, तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसा येतो. परंतु ह्या ज्या गोष्टी आहे मित्रांनो, या सर्व गोष्टीचा लाभ तोच व्यक्ती घेतो ज्या व्यक्तीला नॉलेज असते. जर तुम्हाला नॉलेज नसेल तर तुम्हाला कुठल्या सरकारी योजनांचा लाभ घेता येणार नाही, तुम्हाला पैसे मिळू शकणार नाही. तुम्हाला जर शासनाकडून आर्थिक लाभ घ्यायचा असेल, शासनाकडून पैसे घ्यायचे असतील मित्रांनो, तर त्यासाठी विविध योग्य माहिती देणारा माणूस पाहिजे. आणि ही जी योग्य माहिती आहे गव्हर्नमेंट स्कीमची, शासकीय योजनांची, कोणी सांगत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती संपूर्ण शासनाच्या महत्त्वाच्या योजना उपलब्ध होतील आहेत, व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि आपलं महाराष्ट्रातलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरचे गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारच्या योजना सांगितल्या जातात.
चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मी टाकलेले आहे ते एक वेळा बघू शकता. एक पाईपलाईन अनुदानवरती सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. शेतामध्ये पाईप लावायला सरकार किती पैसा देते, शासनाकडून पैसा मिळतो असो. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.